नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. संजय राऊत, सुषमा अंधारे, उद्धव ठाकरे, राहुल गांधी आणि हे कमी पडलं की मधून मधून तथाकथित लिब्रांडूंच्या विद्यापीठाचे जे कुलगुरू आहेत सुमा राशी केतकर, ते असे काही काही कॉन्टेंट आम्हाला पुरवत असतात, तर म्हणून त्याच्याबद्दल त्यांना धन्यवाद. आताही त्यांनी उच्च प्रतीचा गांजा अफीम पिऊन एखाद्या गांजे कसाने बडबड करावी अशी बडबड केलेली आहे. तो व्हिडिओ कॉपीराईटच्या ह्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही इथे माझ्या ह्याच्यामध्ये, पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. दुसरे एक लिब्रांडू पत्रकार आहेत प्रशांत कदम, त्यांनी त्यांची मुलाखत घेतलेली आहे, तुम्ही ती जरूर पहा. अशी नका काळजी करू की आपण पाहिल्यामुळे त्यांना इतके लाखोचे व्ह्यू मिळतील, मिळू द्या, पण तुम्ही तो व्हिडिओ जरूर पहा. तो व्हिडिओ का पहा हे मी तुम्हाला मी सांगतो आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड, त्यांचं नाव माझ्या माहितीप्रमाणे जगदीप आहे आणि ह्या सुमार केतकरांची जी काही साठी आणि बुद्धिनाटी, ते साठी नाही आता तिथं ऐंशीच्या जवळपास पोहोचलेले आहेत आणि ऐंशी आणि संपूर्ण बुद्धी विनाशी असं काहीतरी कदाचित झालेलं असावं. त्याचं नाव ते जगदीशच घ्यायला लागलेत, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा त्यांनी घेतलं. शक्यता आहे धनखड यांची आत्या यांच्या ओळखीची असेल आणि ती यांना म्हणली असेल की नाही नाही आता आपण जगदीपचं नाव बदलून जगदीश करूयात, त्याच्यामुळे हे जे सुमार केतकर आहेत त्यांचं नाव जगदीश घेत असतील. ते असं म्हणतायत की जगदीप धनखड यांना राजीनामा ह्यांनी दिला नसून घ्यायला त्यांचा राजीनामा घेतला गेलेला आहे. मग या पत्रकारांना सुरसुरी आली तथाकथित लिब्रांडू, मग ते सत्यपाल मलिक बनणार का की लगेच हे तातडीनं सांगणार छे छे त्यांच्यामध्ये तेवढे कसं हिंमत नाही, त्यांच्यामध्ये कसा दम नाही, त्यांना मुळात ह्या अटीवरच राष्ट्रपती केल्या गेले की बस म्हणलं की बसायचं आणि उठ म्हणलं की उठायचं. आता हसायची गोष्ट अशी की जर असा एखादा कानाखाली ऐकणारा माणूस ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे मोदींनी बसवला असेल, मग त्या माणसापासून धोका का येतो? तुमच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी ते शब्द वापरले नाहीत, पण त्यांना असंच म्हणायचं की हे सगळे कसे पाळलेले कुत्रे आहेत. मग तुमचं जर असं म्हणणं असेल, शब्द त्यांनी तो नाही वापरला, मग असं जर असेल ही सगळी पाळलेली माणसे आहेत, मोदीची माणसे आहेत, मोदीच्या हातामध्ये इतकं सगळं आहे, तर मोदी त्यांना जायला सांगेल कशाला? संसदेचं अधिवेशन चालू आहे, पहिला दिवस झालेला आहे, अजून त्यांची दोन वर्ष त्यांच्या उपराष्ट्रपती पदाची शिल्लक आहेत. जर आणि तुमच्याच म्हणण्याप्रमाणे मी मनानं तर्क करत नाहीये, सत्यपाल मलिक बनण्याची ताकद नाही, हिंमत नाही, दम नाही, अवकात नाही त्या धनखडचा, तर धनखड तरी राजीनामा कशाला देतील? त्यांनी ऐकतील ना सगळं. यांच्या म्हणण्याप्रमाणे ते मोदीचं सगळं ऐकतात. उठ म्हणले की उठायचं, बस म्हणले की बसायचं, ये म्हणले की यायचं, जा म्हणले की जायचं. एवढं सोपं असेल तर धनखडने <laughs> राजीनामा दिला कशाला? दुसरा मुद्दा, दोन हजार चौदा पासून मोदी सत्तेवरती आहे, सलग तीन निवडणुका, लोकांच्या मधून जनमताचा कौल घेतल्याच्या नंतरच त्यांच्या स्वतःच्या पक्षाला सदतीस टक्के असतील तर त्याच्या बरोबरीनं त्यांच्या बरोबरचे जे पक्ष निवडणूक पूर्व युती करून होते त्या सगळ्याची मिळून बेरीज पंचेचाळीस टक्के इतकी होतीये. मग पंचेचाळीस टक्के इतक्या मतं घेऊन सत्तेवरती बसलेला नेता आणि यांचं असं वाक्य आहे की मोदी पहिल्या दिवसापासून भिलेले आहेत. अरे पहिल्या दिवसापासून भ्यायला झालं काय नेमकं मला सांगा ना तुम्ही. प्रत्यक्ष सत्ता राबवल्याच्या नंतर अनुभव येईल, अडचण कळेल. सत्तेवरती बसत असतानाच इनसिक्युरिटी, अस्वस्थता मोदींमध्ये कशी हे तुम्हाला दिसलं कशावरून? आणि तुम्हीच बोंबा मारताय की मोदी उठ म्हणलं की उठतो आणि बस म्हणलं की बसतो, असं समोरचा माणूस आहे. इतकी जर मोदीमध्ये ताकद आहे तर मोदी भिलेले कसे? मोदीचा आंतरराष्ट्रीय पातळीवरती काहीच कोणी हे नाही. आणि त्यांचं एक वाक्य जे त्यांच्या सगळ्या काँग्रेस जनांना लागू पडतं, जे परदेशी दौऱ्यावरती गेले होते ते असं म्हणाले की मोदींनी जे गणंग पाठवले होते परदेशामध्ये ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीमधले गणंग, शशी थरूर गणंग आहे, सलमान खुर्शीद गणंग, सलमान खुर्शीद गणंग आहेत, गुलाम नबी आझाद गणंग आहेत, सुप्रिया सुळे गणंग आहेत, कनिमोझी गणंग आहेत. काय म्हणायचे तुम्हाला? मनीष तिवारी गणंग आहेत. हे काय भाजपवाले आहेत का? अभिषेक बॅनर्जी गणंग आहे, असदुद्दीन ओवैसी गणंग आहे. किती मोठी यादी करायची गणंगांची. शिल्लक कोण राहिले? तुम्ही स्वतः, राहुल गांधी, प्रियंका, सोनिया, चौघच माणसं शिल्लक राहिले का मग? काय तुम्हाला म्हणाय, कहना क्या चाहते हो ते जे मीम फिरतं मला फार आवडतं ते थ्री इडियट पिक्चर मधलं आहे ते, तसं झालं हे. तुम्हाला काय म्हणायचे नेमकं? बरं, अजून जे काही त्यांनी उच्च कोटीचा, म्हणून मी म्हणलं ना की उच्च कोटीचा गांजा किंवा चरस किंवा अफीम किंवा ते वीड खाऊन जे काही वक्तव्य येणार नाही, तसं ज्यांनी ते वक्तव्य केलंय की यांना आता उपराष्ट्रपती आपल्या सोयीचा बसून त्या ठिकाणी संविधानामध्ये बदल करून घ्यायचा आहे. मोदींना आता पंतप्रधान पद सोडून राष्ट्रपती व्हायचं आहे, राष्ट्रपतीकडे सगळे अधिकार आणायचे. जसं पुतीननी रशियात केलं, त्यांचं वाक्य माझं नाही. म्हणजे मी म्हणतो ना की उच्च प्रतीचा गांजा पिल्याच्या नंतर सुद्धा अशा कल्पना सुचणार नाहीत, इतक्या ह्यांना कल्पना सुचतायत चौदा पासूनच. म्हणजे अरे हे म्हणजे ते जे त्यांचं जुनं तो त्यांचा लाडका खेळ आहे ना दोन हजार एकोणीसचा, की राम प्रभू श्रीराम पृथ्वीवर अवतरले तरी मोदी पंतप्रधान होणार नाहीत, निवडणुका होणार नाहीत, निकाल मान्य करणार नाहीत, दंगे होतील, असं यांचं वक्तव्य आहे दोन हजार एकोणीसच्या वेळेस. आता ज्या पद्धतीने हे सांगतायत की उपराष्ट्रपती हे जे काही हा खेळ, हा कटाचा कसा भाग आहे, त्यांच्याकडून राजीनामा कसा घेतलेला आहे, दुसरा माणूस कसा आणून बसवणार आहेत, घटना कशी बदलणार आहेत. मोदी हे आता सप्टेंबरमध्ये त्यांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यांनी ती पद सोडावं म्हणून संघवाले कसे त्यांच्या पाठीमागं लागलेले आहेत, आणि दुसरीकडून तेच असं म्हणतात की मोदींनी संघाला पूर्णपणे कयात ठेवलेलं आहे.
म्हणजे एक तर तुमच्या म्हणण्याप्रमाणे संघाच्या दबावाखाली सप्टेंबरमध्ये पंधरा वर्षात पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले की मोदींना ते पद सोडायचं आहे आणि मग ते पद सोडून असं कसं जमावं, मग त्यांना राष्ट्रपती व्हायचं आहे. मग राष्ट्रपतीची तर मुदत अजून शिल्लक आहे. द्रौपदी मुर्मा हा जो शब्द जे काँग्रेसचे अध्यक्ष खडगे यांनी वापरलेला आहे, मग ते कोण गणंगेत? कुमार केतकरांना द्रौपदी मुर्मू यांना मुर्मा म्हणणारे आणि माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांना कोविड म्हणणारे मल्लिकार्जुन खडगे जे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत ते कुठल्या प्रतीचे गणंग आहेत? तुम्ही ज्या उपराष्ट्रपती पदाचा सन्मान राखला गेला नाही म्हणून आता तुम्ही गळे काढायला लागलात, छाती बडवायला लागलात. भारताचे महान राष्ट्रपती ज्ञानी झैलसिंग यांचं असं वाक्य आहे, गांधी घराण्यांनी मला त्यांच्या दारातल्या चपला उचलायला सांगितल्या तरी मी उचलेल. त्यांना काय झालं होतं? राष्ट्रपती पदाचा सन्मान वाढला होता भारत जगभरामध्ये. असे एक न एक राष्ट्रपती पदासाठीचे उमेदवार आणून बसवले होते इंदिरा गांधींनी. वराहगिरी, व्यंकटगिरी, व्ही व्ही गिरी, इंदिरा गांधींचं स्वतःचं पिद्दू होतं, काँग्रेस पक्षाचं पण नाही. त्याला निवडून आणलं, त्याच्या विरोधामध्ये इतका संताप सर्वसामान्य लोकांना होता की एक सुमार दर्जाचा माणूस कसा यांनी बसवला. शेवटी आत्रेंनी त्या राष्ट्रपतीवरती काही बोलता येत नाही म्हणून व्ही व्ही गिरी यांचा एक कौटुंबिक फोटो छापला होता. त्यांना काहीतरी नऊ दहा अपत्य होती, म्हणजे भरपूर मुलं होती त्यांना. त्यांच्या कुटुंबाचा फोटो छापून खाली एक ओळ छापली होती, आचार्य आत्रे ते गणंगे की नाही कुमार केतकरांनी सांगावं. आचार्य आत्रे असलं आमचे राष्ट्रपती गिरी आणि त्यांची कामगिरी, त्या फोटोखालचं कॅप्शन होतं, कारण की त्यांना त्या व्ही व्ही गिरीवरचा राग व्यक्त करायचा होता. हे असे एकापेक्षा एक गणंग त्या पदाची प्रतिष्ठा काय, किंवा त्या द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती झाल्याच्या नंतर तुमच्या पक्षाचे अधीर रंजन चौधरी काय म्हणाले होते? राष्ट्रपत्नी. आणि तेव्हा काय झालं होतं? सन्मान केला गेलेला होता राष्ट्रपती पदाचा. आत्ता याच उपराष्ट्रपती जगदीप धनखड, जगदीप म्हणतोय, मला माहितीप्रमाणे नाव जगदीप आहे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जगदीश आहे, जगदीप धनखड यांची मिमिक्री तृणमूल काँग्रेसच्या खासदारांनी केली होती. तेव्हा काय चालू होतं? सन्मान चालू होता. आणि जेव्हा त्यांनी त्या तथाकथित आमच्या लेब्रांडू पत्रकार मित्राने असं विचारलं की मग आता सत्यपाल मलिक हे बनणार का, किंवा तुमचं ह्याच्याबद्दलचं काय मत आहे, तेव्हा तुम्ही काय सांगता? नाही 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 बिलकुल नाही म्हणले. विरोधक ते त्यांना दारातही उभं करत नाहीत. कोणाला? जगदीप धनखड यांना. विरोधकांच्या म्हणजे बाजूचा तो माणूस नाही, मोदीच्या पूर्णपणे ऐकण्यातला आहे. उठ म्हणलं की उस, बस म्हणलं की बस मधला आहे. मग त्याच्या राजीनाम्याचं तुम्हाला का मिरची झोंबली एवढी? त्यांच्या सोयीचा माणूस आहे, त्याच्याप्रमाणे तो नाही दुसरा आणून तिथं बसवतील ते. बरं, तुमच्या बाजूनं तर तो नाहीच आहे आणि तुमच्या बाजूनं तो होणार पण नाहीये. तुम्ही सांगताय सत्यपाल मलिक काय, यांनी उदाहरणं काय दिली, यशवंत सिन्हाचं कसंही केलं, शत्रुघ्न, अरे ते काय भाजपवाले होते का?
आणि तरीही शत्रुघ्न सिन्हाला ह्यांनी पक्षातून काढलं नव्हतं, स्वतः शत्रुघ्न सिन्हा उठून विरोधी पक्षाच्या काँग्रेसच्या मंचावरती गेले होते. ह्यांना मी म्हणलं ना की उच्च प्रतीचा गांजा, अफू, चरस, वीड हे खाऊन सुद्धा सुचणार नाही, अशा एक एक गोष्टी सुचायला लागलेत. त्याच्यामुळे नेमकं कुठलं ह्यांना मादक पदार्थाचं सेवन ह्यांना करायला दिलेलं आहे किंवा सत्तेचे म्हणजे मोदी द्वेषाचं ची जी नशा आहे ती किती उच्च प्रतीची आहे ह्याचा पुरावा सुमार केतकरांनी दिलेला आहे. तो व्हिडिओ जरूर पहा, आम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. इथेच थांबूया, धन्यवाद.